नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाची जी राज्यसेवा पूर्व परीक्षा 1 डिसेंबर 2024 रोजी झालेली आहे, त्या परीक्षेचा जो निकाल आहे तर तो लावण्यात आलेला आहे 12 मार्च 2025 रोजी. जाहिरात क्रमांक 414/2023 जी होती, Maharashtra Gazetted Civil Services Combined Preliminary Exam 2024 जे आहे, तर त्याचा cutoff जो आहे तर तो कशा प्रकारे आहे, तर तो आता आपण पाहणार आहोत. MPSC आयोगाचे एकूण 7000 प्लस म्हणजे 7600 प्लस उमेदवार जे आहेत ते मुख्य परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत आणि मुख्य परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती MPSC आयोगाने आपल्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यासोबतच मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरही ती PDF उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर कॅटेगरी वाईज जो cutoff आहे तर तो कशा प्रकारचा आहे, तर MPSC आयोगाचा जो जनरलचा cutoff लागलेला आहे तो 117.50 लागलेला आहे. जनरल फिमेल लागलेला आहे 110.50, SCचा जनरलचा लागलेला आहे 115 आणि SC female लागलेला आहे 107.50, ST जनरलचा लागलेला आहे 104 आणि ST female लागलेला आहे 93.50, DTA जनरलचा लागलेला आहे 117.50 आणि DTA female लागलेला आहे 108, NTB general लागलेला आहे 117.50 आणि NTB female लागलेला आहे 108.50, सोशली बॅकवर्ड क्लास जनरलचा लागलेला आहे 111.50 आणि सोशल बॅकवर्ड क्लास फिमेल लागलेला आहे 110.50, NTC general लागलेला आहे 117.50 आणि NTC female लागलेला आहे 110.50, NTD general लागलेला आहे 117.50 आणि NTD female लागलेला आहे 110.50, OBC general लागलेलं आहे 117.50, OBC female लागलेलं आहे 110.50. त्यानंतर EWS general लागलेला आहे 117.50, EWS female लागलेला आहे 110.50. सोशली बॅकवर्ड आणि सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास जो आहे तर त्यांचा जनरलचा लागलेला आहे 117.50, फिमेलचा लागलेला आहे 110.50. त्यानंतर दिव्यांग जे आहे तर टाईप एमध्ये ब्लाइंड आणि लो विजनमध्ये 80.50 आहे, टाईप बीमध्ये 77.50 आहे, टाईप सीमध्ये 96.50 आहे आणि टाईप डीमध्ये 85 आहे आणि ऑर्फनमध्ये जर असाल तर 37.50 असा हा निकाल आहे. तर MPSC आयोगाचा राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे 2024साठीची, तर त्या परीक्षेचा जो निकाल आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी MPSC आयोगाची राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 दिलेली आहे, जी 1 डिसेंबर 2024 रोजी झालेली होती, तर ती परीक्षा दिली असेल तर यादीमध्ये तुमचं नाव नक्की चेक करा. पात्र उमेदवार जे आहेत मुख्य परीक्षेसाठी त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे, तर ते टेलिग्रामवरनं किंवा आपले MPSC आयोगाच्या वेबसाईटवरनं व्हिजिट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद.